आणि फडणवीस आणि भाजप यांच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत. सोबतच अमित शहा मराठी माणूस एकजूट होत असताना होत असताना आम्हाला पाहायला दिसत आहे आणि त्यामुळे मला मुख्यमंत्री करा असं एकनाथ शिंदे यांनी अमित शहांना सांगितलं आणि अमित शहा त्यांना म्हणाले की मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल, तुम्ही आमच्या पक्षामध्ये येऊ नका.
माननीय संजय राऊत साहेब हे अंतर्ज्ञानी आहेत आज मला कळलं, आणि जे बाकीच्या कोणाला कळत नाही ते त्यांना कळतं अशा पद्धतीनं त्यांनी आजचं हे स्टेटमेंट केलेलं आहे. मी सकाळी देखील सांगितलं की माननीय एकनाथ शिंदे साहेब अमित शहा साहेबांना जर भेटले असतील तर यांच्या पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही. त्यांच्या पोटदुखीवरचा उपाय आपला दवाखाना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काढलेला आहे हे देखील मी सकाळी सांगितलं. पण एक महत्वाची गोष्ट आहे की एखादा फेक नरेटिव्ह सेट कसा करायचा हे या सगळ्या मंडळींना अचूक कळलेलं आहे. मुद्दा आहे की अमित शहा साहेबांना भेटायचा, मुद्दा आहे नरेंद्र मोदी साहेबांना भेटायचा, आणि त्यांना जर एकनाथ शिंदे साहेब भेटले असतील तर त्याच्यामध्ये कुठं वावगं आहे असं मला वाटत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे साहेब भेटले हे सांगण्याचा काही केविलवाणा प्रयत्न काही लोक जे करतायत त्यांना हे देखील मला सांगायला सांगायचं आहे की पहिलं मुख्यमंत्री व्हायला कुवत देखील असावी लागते, धमक देखील असावी लागते, नुसतं बोलून काय होत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे साहेब अमित शहा साहेबांना भेटले अशा पद्धतीची लोक जी बोंबाबोंब करतायत त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. मुद्दा असा आहे की दिल्लीला गेल्यानंतर महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये गेली तीन वर्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करून त्यांची बदनामी करण्याचा डाव काही लोकांनी जो आखलेला आहे त्याच्यातलाच हा एक भाग आहे. आणि सुरुवातीला सांगितलं, सकाळी देखील मी सांगितलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्याच्यातनं जी जखम झाली ती विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांची जखम वाढली आणि ती कशामुळे वाढली तर महाराष्ट्रातल्या जनतेने एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व सर्वमान्य केलं. वंदनीय बाळासाहेबांचा विचार नेणार, पुढे घेऊन जाणारं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, शिक्कामोर्तब झालं. म्हणूनच ऐंशी पैकी साठ जागा आमच्या जिंकलेल्या आहेत आणि त्याचा पोटसूळ, त्याची पोटदुखी ही सगळ्यांनाच आहे आणि त्याच्यातनं शिंदे साहेबांना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न.
त्यामुळे आमच्या आमदारांना कुठेतरी नोटीस पाठवल्या जात आहेत आणि त्यामुळेच त्यामुळे एकनाथ शिंदे हे भेटले असं हे अमित शहांना ते सांगताना.
काय ते
आपण बोलत असताना मिलिंद नार्वेकर आले आणि एका पत्रकाराला सोबत घेऊन गेले.
मिलिंद नार्वेकर साहेबांबरोबर कुठच्या पत्रकारांना जायचं, कुणी नाही जायचं, या पत्रकारांचा लोकशाहीतला एक भाग आहे. आता मिलिंद नार्वेकर पत्रकारांना घेऊन जर विधान परिषदेमध्ये गेले असतील ते मात्र मी बघेन, पण सध्या तर कुठे गेलेत मला माहित नाही.
सर, काल एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते, दोन दिवस ते दिल्ली दौरा होता, त्यामुळे हे सगळं लपून का झालं? माध्यमांमध्ये बातम्या आल्या नाही आणि आल्या तरी मग त्या खूप दाबल्या गेल्या.
नाही, असं काही बंधन नसतं की प्रत्येक गोष्ट वैयक्तिक काम करताना माध्यमांना सांगितलंच पाहिजे.
देखील.
आणि आता विरोधक टीका करतात की
कारण नाही, विरोधक टीका करतो, विरोधक टीका हे अजून पंचवीस वर्ष करणार आहेत. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिले त्यांच्या टीकेनं त्यांना काही फरक पडत नाही. ते हत्तीसारखे चालत असतात, भुंकत असतात.
नाही, पण राऊत असं म्हणताय की एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना नोटीस पाठवून त्रास दिला जात असल्याचं हे सांगतायत अमित शहांना आणि अशा प्रकारे एकूणच कुठेतरी अंतर्गत कुरघोडी आमच्यासोबत होते.
माझी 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 आपल्याला विनंती आहे, कधीतरी या प्रश्नाच्या पलीकडचा पण प्रश्न विचारा की ते सकाळी काय बोलले म्हणून तुमचं म्हणणं काय, ते सकाळी असं बोलले म्हणून तुमचं म्हणणं काय, सकाळी त्यांना पोटसूळ उठला म्हणून तुमचं म्हणणं काय, सकाळी ते यांच्यावर नाराज झाले म्हणून तुमचं म्हणणं काय, ते नाना पटोलेंवर चिडले म्हणून तुमचं म्हणणं काय, गरज संपल्यानंतर आता काँग्रेस नको म्हणून सांगितलं म्हणून तुमचं म्हणणं काय. तर मला असं वाटतं की गिरणी कामगारांच्या प्रश्नावर तुम्ही मला प्रश्न विचारा. गिरणी कामगारांना जो ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही घरं देतोय ते त्यांच्या दृष्टिक्षेपात तरी आहे का? काही लोकांनी तिथे जाऊन भाषण केलं, मी असतो तर गिरणी कामगारांची घरं तीन वर्षात एक लाख दिली असती. अरे काय अर्थ आहे त्याला? कोण काय जादूगार आहे का? काय तुफान पिक्चर आहे का? गाडी फिरवली आणि तीन तीन लाख घरं झाली. त्याच्यामुळं कृपा करून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती अशी आहे की एक पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याच्यावरचीच प्रश्न विचारण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या निमित्तानं केलेली जी विधानसभेतली कामगिरी आहे, महाराष्ट्राला कशा पद्धतीने आम्ही पुढे घेऊन जातोय, महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी आम्ही या विधानसभेमध्ये काय केलं, आम्ही ज्यावेळी एव्हीजीसी पॉलिसी आणली गेमिंगमध्ये, कॉमिक्समध्ये, त्याच्यामध्ये देखील मराठी माणसाला स्थान ठेवलं, मराठी माणसाच्या स्टुडिओला अनुदान देण्याचा आम्ही निर्णय घेतला, याच्यावर आपण जर चर्चा केली तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीनं विधायक चर्चा आहे. यांच्या पत्रकार परिषदेवर बोलणं आणि चर्चा करणं आणि यांना उत्तर देणं म्हणजे हा नुसता टाइमपास आहे आणि आमचा वेळ फुकट गेल्यासारखा आहे.
विधान परिषद.